किराणा मालासह पिकअप वाहन जप्त, तीन आरोपींना अटक. किराणा व्यावसायिकाची किराणा मालाने भरलेली पिकअप वाहन चोरीस गेल्याची घटना उघडकीस आली होती. मूल येथील स्टेशनच्या डीबी पथकाने अवघ्या पाच दिवसात तांत्रिक तपासाच्या माध्यमातून हा गुन्हा उघडकीस आणत मध्यप्रदेशातील तीन आरोपींना अटक करून सुमारे बावीस लाख एकाहत्तर हजाराचा मुद्देमाल जप्त करण्यात यश मिळवले आहे. अनुज सोनी, विजय परतेती, अंकित धुर्वे अशी अटकेतील असलेल्या आरोपींची नावे आहेत. नऊ जानेवारीला रात्री साडेआठ वाजताच्या सुमारास फिर्यादी सुरेश सारडा यांचे चालक रणजित बोबाटे यांनी फिर्यादीच्या सांगण्यावरून पिकअप वाहन स्नेहा कंपनीचे खाद्यतेल बॉक्स व इतर किराणा साहित्य भरले होते. हा माल दुसऱ्या दिवशी सकाळी वितरित करायचा असल्याने चामोर्शी रोडवरील श्रीकृष्ण राईस मिलच्या बंद परिसरात वाहन नेहमीप्रमाणे उभे करून चालक घरी गेला. दहा जानेवारीला सकाळी आठ वाजता श्रीकृष्ण राईस मिल येथे वाहन चालक पाहणीसाठी गेला असता उभे केलेले पिकअप वाहन आढळून आले नाही. वाहनाच्या चालकाने याची माहिती सुरेश सारडा यांना दिली. सुरेश सारडा यांनी मूल पोलीस गाठून तक्रार दाखल केली. तक्रारीमध्ये पिकअप वाहन, दोनशे नग स्नेहा खाद्यतेल बॉक्स व इतर किराणा साहित्य किंमत पन्नास हजार पाचशे त्रेसष्ट रुपये असा एकूण तेरा लाख ऐंशी हजार सहाशे एकोणचाळीस रुपयांचा मुद्देमाल अज्ञात चोरट्यांनी चोरी केल्याचे नमूद करण्यात आले. तक्रारीच्या आधारे गुन्हा दाखल करीत अज्ञात चोरट्याचा तपास सुरू केला. गुन्ह्याचा तपास चंद्रपूर सायबर पोलीस स्टेशनच्या सहकार्याने तांत्रिक पद्धतीने करीत मध्यप्रदेशातील छिंदवाडा जिल्ह्यातून आलेल्या आरोपींना अटक करण्यात आले. पोलिसांनी आरोपीकडून बावीस लाख एकाहत्तर हजाराचा मुद्देमाल जप्त करण्यात आला.